बेगमपूर वित्रिकेमधून ज्या 10-15 गावाला या ठिकाणी पाणी सोडलं जातं, त्या आवर्तनानुसार 2 जामगाव वटवटे या गावाला या आवर्तनामध्ये बिलकुल पाणी सोडण्यात आलेलं नाही आणि त्यामुळे या भागातील संतप्त झालेले शेतकरी कालपासून या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलेले आहेत. काल या ठिकाणी उजनीचे अधिकारी कादेसाहेब या ठिकाणी आले होते. ते आले असतानाही या शेतकऱ्यांनी त्यांच्या भावना त्या ठिकाणी मांडल्या. या बेगमपूर वित्रिकेमधून येणारे जे पाणी आहे या 3 गावाला मिळाल्याशिवाय सीना नदीला सोडू नये अशी भूमिका या शेतकऱ्यासह आम्ही सर्वांनी या ठिकाणी घेतली. परंतु त्याचाही विपर्यास केला की सीना नदीला पाणी सोडू नये अशी आमची बिलकुल भूमिका नाही, कारण मोहोळ तालुक्यातली 10-15 गावं सीना नदीवर बी अवलंबून आहेत. परंतु या 3 गावाला रोटेशनप्रमाणे जे पाणी मिळतं ते पाणी अगोदर द्या आणि त्यानंतर सीना नदीला पाणी सोडा. आज या ठिकाणी आम्हाला या विभागाचे पत्र मिळाले की तुम्ही उपोषण सोडा, 2 ते 2.5 दिवसामध्ये कोथळ्याचं पाणी रोटेशन संपत आहे, ते संपल्यानंतर आम्ही तुम्हाला पाणी देऊ. परंतु या ठिकाणी उपोषणकर्त्याची भूमिका अशी आहे की जोपर्यंत तुम्ही पाणी देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषणावरून उठणार नाही. या उलट उद्यापासून 16 तारखेपासून आम्ही या ठिकाणी अमरण उपोषण करू अशा पद्धतीचं पत्र आज माननीय तहसीलदार साहेबांना या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर लवकरात लवकर प्रशासनाने या भागातील शेतकऱ्यांना पाणी द्यावं, अन्यथा या ठिकाणी उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही या ठिकाणी करू.
पाणी आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
आम्ही वटवटे जामगाव ग्रामस्थांच्या वतीनं एवढ्याच सांगतो प्रशासनाला की प्रशासन मायबाप, तुम्ही लवकरात लवकर आम्हाला पाणी देण्याची सुविधा करावी आणि तुमचं जे काय रोटेशन आहे सीना नदीला पाणी सोडायचं जे काय आहे ते नंतर सोडा, पण आमचं अर्धं जे तुम्ही ठेवलेलं आहे पाणी बंद केलं तुम्ही अचानक, ते मात्र तुम्ही आम्हाला पाणी द्या आणि तुम्हाला बाकी परत कुठं सोडा तिकडं सोडा, आम्हाला पाणी द्यायची तेवढी व्यवस्था करा.